वागणूक व्यवस्थित नसल्यामुळे आम्ही इकडे आलो आणि साहेबांच्या बरोबर आम्ही पहिल्यापासूनच आमच्या वार्डात किंवा आमचे संबंध घरचे लिंगायत समाजाबरोबर साहेबांचे संबंध असल्यामुळे आमच्या भागातले आमदार झाल्यामुळे आम्ही आमच्या आमदाराकडे आलो.
वागणूक म्हणजे काय, तुम्हाला काय वागणूक
आता वाटवे साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच काय ते आयारामला आमरस आणि निष्ठावंतांना लोणचं.
म्हणजे
निष्ठावंतांना विचारत घेत नाही.
नाही, नाही, तुम्ही
आयाराम मला सांगा.
आर्टिकल लिहिलंय.
अखंड देशातली लोक भाजप अखंड देशातली लोक भाजपमध्ये आले तर तुम्ही भाजप सोडून इकडे येताय, काय असं घडलंय, एवढं काय अन्याय झाला?
आर्टिकल लिहिलंय.
महायुतीमध्येच राष्ट्रवादी पक्षाचे विचार पटले, साहेबांचे रोखठोक बोलणं जे आहे, त्यांचे जे आमचे जे आदरणीय अजितदादा पवार जे आहेत किंवा साहेब, हे रोखठोक होणार तर होणार, नाही तर नाही.
लोकांना काय काय दिलं असं की तुम्हाला नाही दिलं आणि त्यांना दिलं?
आता नवीनच पक्ष प्रवेश घेतल्यात, बघितलंच आमच्या वार्डामध्ये त्यांना 101 कोटी 70 लाखाची कामं दिली म्हणा, आमच्याकडे काय दिलं? आमच्या भागातली कामं, विकास, वार्डातली कामं व्हायला पाहिजे. लोक आमच्याकडे येतो, आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारे कार्यकर्ते आहे.